आज आपण बघणार आहोत अगदी पौष्टिक आणि तेवढं चविष्ट असं रोस्टेड पंपकिन सूप. हे सूप पिल्यानंतर कोणीही ओळखणार नाही की हे सूप लाल भोपळ्यापासून बनवलं आहे. चला तर मग रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. इथे मी दीडशे ग्रॅम लाल भोपळ्याच्या फोडी घेतल्या आहेत, अर्धा गाजर, एक मीडियम साईजचा कांदा, दोन तीन लसूण पाकळ्या, पाव चमचा रोजमेरी, पाव चमचा ओरिगॅनो, पाव चमचा काळी मिरीची पावडर, चवीपुरता मीठ आणि दोन चमचे तेल टाकत आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ. इथं तेलाऐवजी तुम्हाला बटर आवडत असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. बटरने अजून टेस्ट छान येते. आता याला थोडं आपण व्यवस्थित पसरून ठेवू, म्हणजे हे सर्व व्यवस्थित भाजलं जाईल. आता मी ओव्हन दोनशे वीस डिग्रीवर प्रीहीट केलेलं आहे. आता याला आपण प्रीहीटेड ओव्हनमध्ये एक तीस मिनटं याला आपण बेक करणार आहोत. जर तुमच्याकडे ओव्हन नसेल तर तुम्ही कढईमध्ये झाकण ठेवून सुद्धा हे भाजू शकता. बघा, या प्रकारे आपले सर्व व्यवस्थित भाजून झाले आहे. असं दाबून तुम्ही चेकसुद्धा करू शकता व्यवस्थित शिजलंय का नाही. आता हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये याला टाकून घेऊ आणि त्यामध्ये थोडं व्हेजिटेबल स्टॉक टाकून याला छान याची फाईन पेस्ट करून घेऊ. व्हेजिटेबल स्टॉकची रेसिपी मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही ती बघू शकता. आणि अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या सूपच्या रेसिपी मी चॅनलवर अपलोड केल्या आहेत, त्या तुम्ही नक्की बघा. आणि रेसिपी ट्राय करून तुम्हाला आवडली तर ती नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आता आपली भोपळ्याची पेस्ट छान बारीक झाली आहे. आता हिला आपण कढईमध्ये काढून घेऊ. आता यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार व्हेजिटेबल स्टॉक टाकू शकता, तुम्हाला किती पातळ आणि घट्ट हवा असेल. आता यात मी दोन चमचे क्रीम टाकत आहे. क्रीमने हे सूप खूप छान टेस्टी लागतं. आता हे क्रीम आपण या सूपमध्ये छान मिक्स करून घेऊ. हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. हे सूप जास्त पण उकळायचं नाही आहे, फक्त फक्त एक छान उकळी घ्यायची आणि आपलं सूप तयार. आहे की नाही सोपी रेसिपी? ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि आवडत असल्यास तुम्ही याच्यात अजून थोडं ब्लॅक पेपर शेवटी टाकू शकता. आता हे गरमागरम सूप आपण एका बाउलमध्ये सर्व करूया. आणि वरती थोडं क्रीम आणि पंपकिन सीडने याला छान गार्निश करू. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.